घाटावरील गाळ काढण्यासाठी नगरपालिका पुढाकार घेईल का? घाट मंडळाकडून कुरुंदवाड पालिका प्रशासनासंदर्भात संतप्त प्रतिक्रिया. दरवर्षी महापुरामुळे येणारा कुरुंदवाड येथील कृष्णा पंचगंगा घाटावरील चिखल मातीचा गाळ काढण्यासाठी नगरपालिका प्रशासन पुढाकार घेईल काय, अशी संतप्त प्रतिक्रिया घाट मंडळाकडून उमटतीये.
कृष्णा पंचगंगा नदीच्या महापुराच्या पाण्यामुळे चिखल मातीचा गाळ होऊन मोठ्या प्रमाणात घाटावर गाळ साचतो. हा गाळ काढण्याचं काम कृष्णा पंचगंगा घाट मंडळाकडून केलं जातं. नगरपालिका प्रशासनानं विद्युत मोटर पंप बसवून द्यावा अशी मागणी अनेक वर्ष घाट मंडळ सातत्याने करते, परंतु याकडे नगरपालिका प्रशासन अथवा लोकप्रतिनिधी यांचं पूर्ण दुर्लक्ष आहे. दरवर्षी महापूर येतो, या पुराच्या पाण्यातून चिखल मातीचा गाळ मोठ्या प्रमाणात घाट परिसरात पसरतो. संपूर्ण घाटावर चिखलाचं साम्राज्य पसरतं. दररोज आंघोळ करता येणाऱ्या घाट मंडळांच्या लोकांना गुडघाभर चिखल तुडवत जावं लागतं. नदीमध्ये उतरण्यास मोठी कसरत करावी लागते. घाट मंडळाच्या कार्यकर्त्यांकडून हा गाळ काढण्याचं काम युद्ध पातळीवर केलं जातं. जवळजवळ 25 ते 30 कार्यकर्ते यामध्ये असून डॉक्टर, वकील, इंजिनियर, सामाजिक कार्यकर्ते, प्रगतशील शेतकरी, शिक्षक, फोटोग्राफर, पत्रकार, उद्योजक, माजी सैनिक यांचा यामध्ये समावेश असतो. कुरुंदवाड नगरपालिका लोकप्रतिनिधी, अधिकारी याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतायत. या प्रश्नात गेली अनेक वर्ष लक्ष वेधलंय, परंतु विद्युत मोटर पंप बसवून द्यावा अशी मागणी केली आहे. वेळीच नगरपालिका प्रशासनानं हा गाळ काढण्याकडे लक्ष देऊन विद्युत मोटर पंप बसवून द्यावा, जेणेकरून कायमस्वरूपी पुरातून येणारा मातीचा गाळ काढण्याचं काम व दैनंदिन स्वच्छता करण्यासाठी त्याचा उपयोग होईल अशी भावना या मंडळाची आहे. अन्यथा घाट मंडळाला लोकशाही मार्गाने आंदोलनाशिवाय पर्याय नाही, असंही त्यांनी सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.